सो आपण लाईफस्टाईल डिसऑर्डर हा शब्द खूप ऐकला जातो. जसं आपली ज्या पद्धतीची जीवनशैली गेल्या 20-25 वर्षामध्ये लोकांची बदलली आहे, त्याच्यामुळे हार्ट अटॅक, स्ट्रोक ह्या गोष्टींचं प्रमाण वाढलेलं आहे. त्या पद्धतीने वुड you से की जे लोकांमध्ये गुडघेदुखीचं प्रमाण वाढलं आहे, is that a lifestyle disorder? असे कुठले घटक आहेत दैनंदिन जीवनशैलीतले की ज्याच्यामुळे लोकांना हा त्रास जास्त होतोय?
तर definitely lifestyle is an very important part. म्हणजे लाईफस्टाईलमुळेच काही काही हे जे आजार आहेत, खास करून osteoarthritis, हे लाईफस्टाईलशी खूप जवळून निगडीत आहेत. आता लाईफस्टाईल म्हणजे काय हे बरेच रुग्ण मला विचारतात. लाईफस्टाईल म्हणजे जे तुमचे दैनंदिन ॲक्टिव्हिटीज आहेत, जे तुम्ही 50-55पर्यंत करत आला आहेत, त्याच ॲक्टिव्हिटीज तुम्ही पुढे केल्या तर मग ते तुमच्या गुडघ्याला हानिकारक ठरतील. आता फॉर एक्झाम्पल, तुम्ही मांडी घालून खाली बसता किंवा जिनेवर खाली उतरता, कुठं ट्रेकिंगला, माउंटेनिअरिंगला जाता, रनिंगला, जॉगिंगला जाता, हाय इम्पॅक्ट ॲक्टिव्हिटीज करतात, एरोबिक्स करतात, स्टेपिंग करता, तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या तुम्हाला बदलायला पाहिजे. ह्या गोष्टी जे खाली मांडी घालून बसणं, जिने खाली चढणं उतरणं किंवा aerobics, high impact activities, skipping, हे लाईफस्टाईल तुम्ही चेंज करायला पाहिजे आणि move to less impact activities. तर number 1 is the change in your day to day activities. Number 2, अजून काय होतं की लाईफस्टाईल चेंजेस म्हणजे काय करायला लागतं की आहारात तुम्हाला खूप ते सावधानीने आहार घ्यायला पाहिजे. विथ इन्क्रीजिंग एज, जसं वय वाढतं तसं कॅल्शियमची रिक्वायरमेंट वाढते. So along with lifestyle changes, dietary changes, so as to have साधारण 1000 मिलीग्रॅमचं तुम्हाला कॅल्शियम इंटेक पाहिजे. व्हिटॅमिन डी साधारण 60,000 युनिट्स पर वीक पाहिजेत. तर हे पण प्रमाण तुम्ही घेतलं पाहिजे. जर आहारातून मिळालं तर चांगलं, नाही तर सप्लिमेंट्स घ्यायला पाहिजेत. तर हे जे चेंजेस आहेत हे तुम्ही लाईफस्टाईल चेंजेस 50, 55, 60 नंतर नाही केले मग तुमची गुडघेदुखी जास्त प्रमाणात वाढू शकते.
Okay sir.